श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आज जर तुम्ही तुमच्या स्वामीवरती खरंच विश्वास करत असाल तर आज जे स्वामींचे म्हणणे आहे, जे की एकदम कठीण शब्द आहे, जी की तुझ्या हृदयाला लागून जाणारे, त्या डोळ्यातून पाणी काढणार आहे, असे काही संदेश स्वामींनी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काम करण्यास मला सांगितले आहे. म्हणून ही व्हिडिओ आतापासून ते शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच पहा, कारण की ही व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यानंतर तुम्हाला या जगाची मोहमाया आणि या जगातले सर्वात मोठ्या गोष्टी समजणार आहे. म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पूर्णपणे नक्कीच पहा. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आमच्या चॅनलवरती असे नवनवीन प्रकारचे व्हिडिओज येत असतात आणि स्वामींचे संदेश व स्वामींचे म्हणणे असे भरपूर सारे प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात. म्हणून आपल्या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज सांगतात की तुमच्या जीवनात खूप अडचणी आहेत, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. तुम्ही गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधी वाया जात नाही. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी असतात आणि पुढे देखील असणार आहेत. देव म्हणतो की मी तुम्हाला दिसत नसलो तरी तुम्हाला पूर्णपणे मी ओळखत असतो. तुमच्या मनात काय चाललंय, तुम्हाला काय हवंय काय नको ते सर्व देव बघत असतो. स्वामी सांगतात की जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. स्वामी सांगतात, येणाऱ्या संकटांवर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटाला ही येण्यासाठी विचार करावाच लागेल. तू स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला फसवू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. स्वामी म्हणतात, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. आज ज्याने कोणी हे ऐकून गेले ते भाग्यवंत ठरतील. जर सहमत असेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये तुम्ही कुठे राहता हे नक्की कळवा. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निःशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ हे तुला मिळणारच. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. स्वामी म्हणतात की संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो हा अनुभव येतो. जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळाल्या पाहिजेत.
जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी. तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही, आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा. कधी उपवास मीपणाचाही करावा. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नये, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? स्वामी तर तेव्हा दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात, आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सब्बी बनतात. सब्बींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ही नाणी त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, विश्वास ठेव. अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही.
स्वामी सांगतात की कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरच तेज पाहून भान हरपते. स्वामीचरणी मन सहज दृढ होते. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. जर सहमत असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.